वसईमध्ये नाताळची धामधूम सुरू झाली आहे. वसईचा पश्चिम पाठ्यात प्रत्येक घरात येशूच्या जन्माची लगबग पाहायला मिळत आहे. रंगीबेरंगी सजावटीच्या साहित्याने वसईतील बाजार फुलून निघाला आहे. नाताळ सण अवघ्या दोन दिवसावर आल्याने नागरिकांमध्ये आणि व्यापाऱ्यांमध्ये मोठा उत्साह दिसून येत आहे. यावर्षी वसईच्या बाजारात विविध प्रकारच्या सजावटी पाहायला मिळत आहेत. क्रिसमस ट्री, स्टार बेल, कपडे, टोप्या, वेगवेगळ्या स्टॅच्यू, गुहानी येशूचे पोस्टर्स, हँगिंग बेल, रंगीबेरंगी बॉल, कागदी तसेच मेटल स्टार, आकर्षक लाइटिंग, फुगे, कंदील इत्यादी साहित्य बाजारात उपलब्ध आहेत. ख्रिसमस निमित्त बाजारात गिफ्टचे दालन खुले झाले आहेत. खास भेट देण्यासाठी क्रिसमस ट्रीसह विविध गोष्टी ग्राहक घेत आहेत.
काय सांगाल तुम्ही, आज बाजारात आलात क्रिसमससाठी साहित्य घेण्यासाठी, कशी तयारी आहे, कशी लगबग आहे घरी?
मी माझ्या नेफ्यूला इथे अ, पापडी चर्च जवळ क्रिसमस ऑर्नामेंट्स घेऊन देण्यासाठी आली आहे. त्याला क्रिसमस ट्री सजवायचं होतं, तर त्याच्यासाठी आम्ही आलो आहोत. तर खूप छान वाटतंय. अ, इकडे सगळीकडे आपल्याकडे क्रिसमसचे स्टॉल्स लागले आहेत, सगळीकडे डेकोरेशन लागले आहेत, लाइटिंग लागले आहेत, तर ते बघून खूप छान वाटतंय.
कशी घरी तयारी आहे, गोडधोड खाद्यपदार्थ बनतायत?
अ, मी ऍक्च्युली दोन वर्षानंतर आलेली आहे वसईमध्ये. मी कॅनडाला असते, तर दोन वर्षानंतर मी माझ्या कुटुंबियांसोबत क्रिसमस सेलिब्रेट करत आहे. तर खूप छान वाटतंय. घरी पण सगळे उत्साहित आहेत, अ, खाऊ बनवत आहेत, केक बनवत आहेत आणि अ, कुटुंबियांना, फ्रेंड्सना देण्यासाठी आप- आम्ही गोड पदार्थ बनवत आहोत. तर खूप छान वाटतंय. आई सुद्धा अ, चांगले गोड पदार्थ बनवून खाऊ घालत आहे आणि घर डेकोरेट करत आहोत, क्रिसमसची त- तयारी, खरेदी करत आहोत, तर खूप छान वाटतंय.
काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने आज क्रिसमस सेलिब्रेशन करणार आहात, आज बाजारात आलात?
क्रिसमस सेलिब्रेशनसाठी लाईक डेकोरेशनसाठी खरेदी करण्यासाठी आहे. एक लोक घरोघरी डेकोरेशन्स करतायत, लाइटिंग लावतायत. तुम्ही वसईमध्ये स्पेशली फिरत असतील तर तुम्हाला दिसेल की अ, लोकांच्या घरी लाइटिंग, स्टार, लाईक क्रिब्स वगैरे लोक बनवत आहेत. सो लाईक एक मंथ प्रिपरेशन लाइटिंगसाठी वगैरे डेकोरेशनसाठी जातात, सो that क्रिसमसचं वाईब येणार आहे क्रिसमससाठी लोकांसाठी आनंदाचं.
आज तुम्ही काय काय बाजारामध्ये खरेदी केली?
बाजारामध्ये आता holly, Christmas bells, decoration, lighting, नंतर क्रिसमस गुडीज वगैरे देण्यासाठी लोकांना आहे, लाईक खरेदी करण्यासाठी आलं.
कसं एक्सायटेशन आहे आणि कसा उत्साह असणार आहे?
उत्साह खूप चांगला आहे. दरवर्षी ॲज युजल डिसेंबर मंथमध्ये क्रिसमसचा लोक खूप आनंदाने सेलिब्रेट करतात. सो ह्या वर्षी पण सेम अजून चांगला प्रतिसाद दिसतोय. लोकांच्या घरी चांगलं चांगलं डेकोरेशन वगैरे करतायत.
काका, काय सांगाल, कसा रिस्पॉन्स आहे ग्राहकांचा, कशी तयारी आहे?
ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद आहे. म्हणजे गेल्या दोन वर्षापासून आम्ही एक महिन्यापूर्वीच या स्टॉल चालू करतो. पूर्वी आम्ही पंधरा दिवस की असताना किंवा आठ दिवस करताना करायचो, परंतु मला वाटलं की रिस्पॉन्स कसा असेल, परंतु पहिल्या दिवसापासून तर आजच्या दिवसापासून लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे. काही प्रोडक्ट लोक घेत आहेत, त्याच्यासाठी जवळजवळ डबल टिबल माल मला मागावा लागला आणि त्याप्रमाणे तो संपलेला आहे. आणि आता राहिलेल्या दिवसात आम्ही जवळजवळ वीस ते पंचवीस टक्के डिस्काउंटने माल लोकांना विकतोय की आता फायदा सर्वसामान्य माणसाला सगळ्यांना हा क्रिसमस साजरा करता यावा या दृष्टीने आम्ही करत आहोत.
कसा दर कसा आहे, भाव यंदा?
भाव यंदा जसं बघायला गेलं तर थोडी महागाई आहेच, परंतु काही भाव आम्ही गेल्या तीन वर्षापासून सेम रेटने विकतोय काही प्रोडक्ट, की त्या त्याचा अर्थ असा आहे की लोकांना कसं आहे की सध्या कोरोनानंतर जे काय थोडंसं इकॉनॉमिकल प्रॉब्लेम आहेत त्याच्यातून त्याला मात करता यावी आणि विशेष करून हा सण सगळ्यांनी चांगल्या प्रकारे उत्साहाने साजरा करावा हीच आमची हेतू आहे.
Bureau report, A P S Marathi news network, Vasai. ताज्या बातम्यांचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तर खालील दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन प्रेस करा. सोबतच इंस्टाग्राम, फेसबुक आणि ट्विटर पेजला फॉलोही करायला विसरू नका.